Ahilyanagar जिल्ह्यातील जामखेड येथील कला केंद्राची तोडफोड करून दहशत करणारे आरोपी एक अग्निशस्त्र, गावठी कट्टा आणि तीन जिवंत काडतुसासह जेरबंद करण्यात अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. जामखेड पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्ह्यातील आरोपीची माहिती काढून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी दोन विशेष पोलीस पथक तयार करत पथकास सूचना आणि मार्गदर्शन करत कारवाई कामी पथक रवाना करण्यात आलं. दरम्यान पथकाने गोपनीय माहिती आणि व्यावसायिक कौशल्याच्या आधारे माहिती काढत संबंधित गुन्हा अक्षय बोरुडे, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी याने त्याच्या साथीदाराच्या मदतीनं केलाय अशी माहिती मिळाल्याने आरोपी अक्षय बोरुडे याचा शोध घेऊन त्याला गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेण्यात आलं. गुन्ह्याबाबत त्याला विचारणा केली असता त्यानं तो गुन्हा त्याचे साथीदार शेहनवाज अनवर खान, जयसिंग दादा पाटील लोंढे, अविनाश शिंदे, गणेश शिंदे, ऋषिकेश गरुड, अनिकेत उर्फ बाळा कदम, दीपक गरुड, शिवम आठरे, किशोर जाधव, अक्षय जायभाय, रोहित खंदारे, आशिष साळवे, संतोष लोंढे, अमोल महाडिक, अभिमते, अभिमतेचा मित्र यांच्यासह सचिन लोखंडे यांच्या सांगण्यावरून रेणुका कलाकेंद्र जामखेड येथे जाऊन तेथील लोकांना जबर मारहाण करून कला केंद्राची तोडफोड करत दहशत निर्माण केली असल्याचं सांगितलं. तर आरोपी अनिकेत उर्फ बाळा कदम याचा शोध घेत असताना तो विना नंबरच्या स्कॉडा गाडीत कर्जत जामखेड रोडने पाटोदा गावच्या शिवारात गावठी कट्ट्यासह आढळून आला. आरोपींकडून एक अग्निशस्त्र, गावठी कट्टा, तीन जिवंत काडतुसं, पांढऱ्या रंगाची स्कॉडा कंपनीची गुन्ह्यात वापरलेली गाडी असा एकूण सहा लाख त्रेपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल आढळून आला. ताब्यातील आरोपी अक्षय बोरुडे, शेहनवाज खान, जयसिंग लोंढे, अविनाश शिंदे, गणेश शिंदे, ऋषिकेश गरुड, अनिकेत उर्फ बाळा कदम आणि या गुन्ह्याप्रकरणी जप्त केलेला सहा लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जामखेड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलाय. पुढील तपास जामखेड पोलीस करतायत. Bureau report, news today twenty four, Jamkhed, Ahilyanagar.